दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944.
गेले अनेक महिने वांगणी ग्रामपंचायतमध्ये कचरा आणि बाजारपेठेत होणारी वाहतूक कोंडीची समस्या चर्चेचा विषय ठरत होती. पूर्व पश्चिम भागात मुख्य बाजारपेठेत रस्त्यालगत बेकायदा लागणारी वाहने यामुळे नागरिकांना येण्या जाण्यास त्रासाला सामोरे जावे लागत होते. त्याचप्रमाणे रेल्वे स्टेशन परिसरात असलेले पश्चिम भागातील कचऱ्याचे साम्राज्य यामुळे पसरणारी दुर्गंधी यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. या समस्या सोडवण्यासाठी अनेकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे तक्रार तसेच विनंती अर्ज केले होते. यावर आता ग्रामपंचायत प्रशासनाने दखल घेत या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेत कार्यवाही सुरू केली आहे. पश्चिम भागातील रेल्वे स्टेशन परिसरात असलेला कचरा ग्रामपंचायत प्रशासनाने उचलून हा संपूर्ण परिसर स्वच्छ केला आहे. त्याचप्रमाणे इतर भागातील रहिवासी वस्तीलगत असणारे कचऱ्याचे ढिगारे देखील हटवण्यात आलेत आणि परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. यासोबतच मुख्य बाजारपेठेत होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासनाला पत्र देण्यात आलंय. शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता वांगणी हद्दीत वाहनांची संख्या वाढतीये. त्यातच बाजारपेठ परिसरात प्रवास करताना खरेदीसाठी आणि इतर कामांसाठी वाहनचालक रस्त्यालगत बेकायदा वाहने लावत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यामुळे सामान्य नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. ही बाब लक्षात घेता वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामपंचायत हद्दीत वाहतूक पोलीस नेमणूक करून देण्याची विनंती कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलीस स्थानकात पत्राद्वारे केली आहे. याबाबत त्यांनी प्रभारी अधिकारी श्रीकांत शिंदे यांना पत्र दिले असून वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्याची विनंती केली आहे. एकंदरीत उशिरा का होईना ग्रामपंचायत प्रशासनाने परिसरातील या समस्या सोडवण्यासाठी कार्यवाही सुरू केली असून आता यावर समाधानकारक उपाययोजना होते का हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.